चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस तारखेला सोमवारी आहे अमावस्या आणि ही जी अमावस्या आहे ती सोमवारी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सत्तावीस तारखेला मंगळवारी सं दो सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे ही जी अमावस्या आहे ही सोमवारी आहे ती करायची आपल्याला, म्हणजे सोमवारी आपल्याला उपाय सेवा तोडगे करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं सोमवारी येणारी अमावस्या म्हणजे सोमवती अमावस्या आणि ह्या अमावस्याला ह्या अमावस्या दिवशीच शनेश्वर जयंती आहे. त्यामुळं शनिवार शनीचे सुद्धा ज्यांना साडेसाती आहे, पनोती आहे, त्रास आहे, त्यांनी या दिवशीसुद्धा शनी महाराजांना जायचं, शनी महाराजांच्या काही सेवा करायच्या. तो जो शनी साडेसातीसाठी शनी जयंती दिवशी काय करायचं याचा संपूर्ण मी व्हिडिओ तुम्हाला दुसरा टाकणार आहे. पण आज जो आहे तो सोमवती अमावस्येचे काही सेवा उपाय तोडगे का करायचे, त्याचा फायदा काय हे मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपल्या शेजारी, संबंधित, नातेवाईक जे कोणी असेल त्या प्रत्येकाला आपलं सगळं चांगलं चाललेलं बरं वाटतं असं नाही. दहा जणांना तुमचं चांगलं चाललेलं बरं वाटतं, पण नव्वद जणांना तुमचं चांगलं चाललेलं बरं वाटत नाही, कारण त्यामुळं तुमच्या घराला नजर लागते, घरामध्ये नकारात्मकता येत असते. बघा, तुम्ही एखादी गाडी घेतली किंवा एखादी वस्तू घेतली आणि तुम्ही त्या वस्तू दाखवता त्यावेळेला प्रत्येकालाच चांगलं वाटतं असं नाही. काही जण वरवर म्हणतात बरं झालं घेतलं, चांगलं झालं, पण आतून त्यांना वाटत असतं ह्यांच्याकडे एवढा पैसा कुठून आला, ह्यांनी कसं काय केलं, ह्यांना कसं काय मिळतं, आम्हाला मिळत नाही. त्यावेळेला त्यांच्यातली नकारात्मकता त्या आपल्या गोष्टीवरती, आपल्या घरावरती, आपल्यावरती उतरत असते. त्यामुळं शक्यतो ज्या वस्तू आहेत त्या न दाखवलेल्या बऱ्या किंवा माहीत न केलेल्या बऱ्या असतात. त्यामुळं शक्यतो तुम्ही तुमचा मोठेपणा दाखवण्यासाठी कुणालाही कुठल्या वस्तू घरामध्ये आणल्या, दागिने असू दे, वस्तू असू दे, साड्या असू दे, काही असू दे, पण ते तुम्ही न दाखवलेलं बरं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या वस्तू दिसतात त्या वस्तूला नजर लागू नये म्हणून तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. सोमवती अमावस्याला तुम्हाला हे उपाय करायचे आहेत सोमवारी बारा नंतर, म्हणजे दिवसभरात कधीही केला तर चालेल, पण काही उपाय ते संध्याकाळी करायचे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सोमवारी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, तुमचा मुख्य दरवाजा जो आहे तो साफ करायचा, दरवाजाचा उंबरा साफ करायचा, मुख्य दरवाजाच्या बाहेरची साफसफाई करायची. तुम्हाला जर गाईचं शेण मिळालं तर त्या गाईच्या शेणानं थोडंसं मुख्य दरवाजाच्या बाहेर लिंपण करा, त्यावरती छोटीशी रांगोळी, हळदीचं स्वस्तिक काढा. तुळस असते, तुळशीजवळसुद्धा तुम्ही थोडंसं हा शेणानं लिंपण करून गाईच्या त्यावरती छोटीशी रांगोळी आणि हळदीचं लिंपण करा. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येणार नाही. दुसरी गोष्ट, जो मुख्य दरवाजाचा उंबरा आहे तो सुद्धा तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचा, धुवून घ्यायचा आणि हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र, मीठ, भीमसेन कापूर घालून तुम्ही हळदीचं लिंपण त्या हुंबऱ्याला लावायचं. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातली साफसफाई करायची. साफसफाई जी आहे ती तुम्ही करत असताना त्या घरात जे जाळे जळमटे आहेत आपल्या घरात ते सगळे काढायचे. जाळे जळमटे काढल्यानंतर तुमचं देवघरसुद्धा तुम्ही स्वच्छ करायचं आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरातली सुद्धा साफसफाई करायची. तुमचं घर आहे त्या घरामधली फरशी जी आहे ती तुम्ही <clears throat> स्वच्छ पुसून घ्यायची. त्या पाण्यामध्ये मीठ, थोडंसं चिमूटभर हळद, भीमसेन कापूर, थोडासा लिंबू घालायचा आणि स्वच्छ घर घरातली फरशी तुम्ही पुसून घ्यायची. देवघरातली सुद्धा कचरा, फरशी जे काय ते सगळं काढून टाकायचं. घरातले मोडके तुडके भांडी असतील, कप असतील, चपला असतील, फाटलेले कपडे असतील, हे सगळं तुम्ही काढून टाकायचं, कारण ह्यामध्ये नकारात्मकता जास्त उतरलेली असते. त्यानंतर तुम्ही देवघरात सकाळी तुमचं जे आंघोळ वगैरे झाल्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा. अर्घ्य देत असताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये हळद, साख हळद, कुंकू, अखंड तांदूळ आणि कच्चं दूध आणि लाल फूल घालून तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायचं. ओम सूर्याय, ओम रुही सूर्याय नमः म्हणा किंवा ओम सूर्याय नमो नमः म्हणा. जे काय तुम्हाला मंत्र सूर्याचा येत असेल तो म्हणा, नाही तर नुसतं सूर्यदेवता नमो नमः म्हटला तरी चालेल. त्यानंतर तुमच्या देवघरातली जी पूजा करणार आहे ती पूजा करत असताना प्रत्येक देवांना अमावस्या दिवशी, पौर्णिमे दिवशी, विशेष सणाला कच्च्या दुधाचा किंवा केशर दूध, दही, आमरस ह्या गोष्टींचा अभिषेक घाला. त्यामुळे सुद्धा तुम्हाला देव लवकर प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये सु खूप सुरळीत सगळं चालू असतं. सगळ्यात महत्त्वाचं मी एक माझ्या बाबतीत सांगते, आमच्या घरातल्या जी पद्धत आहे, सोमवार असेल तर आम्ही महादेवाला अभिषेक घालतो, मंगळवार असेल तुळजाभवानी, महालक्ष्मी, गजलक्ष्मी आणि गणपतीला, बुधवारी सुद्धा आम्ही गणपतीला घालतो, बाळकृष्णांना घालतो, गुरुवारी बाळकृष्ण, स्वामी समर्थ महाराज, माता लक्ष्मी, शुक्रवारी सुद्धा आम्ही तुळजाभवानी, गजलक्ष्मी, महालक्ष्मी ह्यांना अभिषेक घालतो, श्रीयंत्र. आणि विशेष म्हणजे माझी मुलगी जी आहे ती माझी मुलगी द आंब्याच्या सीझन जसा चालू झालाय तसा आमरसाचा अभिषेक देवांना घालते. त्यानंतर कच्च्या दुधात केशरचा अभिषेक घालते. त्यानंतर बघा आता ह्या दोन मंगळवारी आणि शुक्रवारी तिने एकशे आठ मोगऱ्याची जी फुलं असतात त्याचा तुळजाभवानींना अभिषेक घातला. तो अभिषेक म्हणजे काय, एक महाल तुळजाभवानीचा पाण्यानं अभिषेक करून घेतला, मूर्ती स्वच्छ पुसली, तामणामध्ये ठेवली आणि त्या तामणामध्ये मूर्तीची पूजा करून एक मोगऱ्याचं फूल घालायचं आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र म्हणत तिने एकशे आठ फुलाची सेवा केली. त्यानंतर बघा कुंकुमार्जन सुद्धा आमच्या घरामध्ये होतं. अमावस्याला तुम्ही जर कुंकुमार्जन केलं किंवा अभिषेक, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर अतिशय चांगलं. त्यानंतर बघा सगळ्यात पहिल्यांदा सकाळी तुम्ही आंघोळ केल्यानंतर पितृस्तोत्र वाचायचं. जर तुमच्या घरामध्ये पितृंचा दोष असेल तर तो सगळा दोष निघून जात असतो. ज्या घरामध्ये पितृंचा दोष असतो त्या घरामध्ये वारंवार भांडणं होणं, आई मुलाचं पटत नाही, वडिलांचं मुलाचं पटत नाही, भांडण होणं, मारामारी होणं या गोष्टी घडत असतात. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही पितृस्तोत्र वाचायचं, पितृस्तवन वाचायचं आणि त्यानंतर तुम्ही मग देवाची पूजा करायची. त्यानंतर बघा बारा वाजता तुम्हाला दही भात जे आहे ते तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर कावळ्यांना खायला घालायचं, कारण कावळ्याच्या रूपात सुद्धा पितृ आपल्या घराच्या आसपास भटकत असतात, फिरत असतात. माझ्या घरामध्ये बघा सकाळी नऊ वाजता, बारा ते साडेबारा वाजता आणि चार वाजता दररोज दोन कावळे येत असतात. म्हणजे मी त्या कावळ्यांना माझे आई वडील समजतो आणि हे कावळे जोपर्यंत मी खायला ठेवत नाही तोपर्यंत ते दाराच्या आसपास फिरत असतात आणि जर वेळ झाला तर ते मुख्य दरवाजाच्या बाहेर येतात आणि मग खायला देऊन आम्ही दिल्यानंतर जातात. एक एक वेळेला तर असं होतं की माझी मुलगी दही भात घेऊन जात असताना डिश हातात असतानाच ते डिशमध्ये खात असतात. इतक्यापर्यंत आमच्या घरामध्ये पितृंची सेवा होते. काळं कुत्रं असेल, काळं मांजर असेल यांना सुद्धा तुम्ही या दिवशी खायला घालायचं. दररोज जर तुमच्या आसपास काळं कुत्रं, काळं मांजर, कावळा असेल तर त्यांना खायला घाला. प्राण्यांना, पक्ष्यांना जर तुम्ही खायला घातलं तर पितृंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, पितृदोष दूर होतात. माशांना या दिवशी कणकेचे गोळे खायला घाला. त्यानंतर बघा तुम्ही गायीची सुद्धा या दिवशी पूजा करायची. जर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी गाय जवळ असेल तर गाईला हरभरे डाळ गूळ देता आला तर ठीक, नसेल तर अमावस्या पौर्णिमेला तर नक्की द्या. त्यानंतर बघा जी पूजा असते ती पूजा झाल्यानंतर तुम्ही कुंकुमार्जन वगैरे सगळं केल्यानंतर पितृंना तुम्ही दही भात जे आहे ते ठेवायचं. त्यानंतर बघा ह्या अमावस्या दिवशी दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. तीर्थक्षेत्री जाऊन जर तुम्हाला लवकर स्नान करून येता आलं तर या आणि मग ह्या सेवा केला तरी चालेल. त्यानंतर कर्पूर होम ह्या दिवशी करायचे. कर्पूर होमचा सुद्धा मी सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे. कर्पूर होम करायचा, संपूर्ण घरामध्ये हा कर्पूर होम फिरवायचा, त्यामुळे सुद्धा तुमच्या घरातली नकारात्मकता निघून जाते. त्यानंतर ह्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा संध्याकाळी करायची, प्रदोषकाळी सहा ते सातच्या दरम्यान.
एक तांब्या पाणी, हळद कुंकू, अखंड तांदूळ, थोडीशी चिमूटभर साखर, कणकेचा दिवा, त्यामध्ये मोहरीचं तेल आणि कलाव्याच्या दोऱ्याची वात घालायची. जायचं पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून हळदी कुंकू लावायचं, अखंड तांदूळ टाकायचे आणि त्यानंतर तुम्ही ते साखर असते ती तिथे नैवेद्य म्हणून दाखवायची आणि कणकेचा जो दिवा तुम्ही मोहरीचा नेलेला तो लावायचा. म्हणजे पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात पितृ आणि विष्णू लक्ष्मींचा वास असतो. अकरा प्रदक्षिणा काढायच्या, ओम नमो भगवते वासुदेव म्हणायचं, पितृंना नमस्कार करायचा आणि घरी निघून यायचं. जास्तीत जास्त या दिवशी दान करायचं गरिबांना, ब्राह्मणांना, मंदिराच्या बाहेर बसलेले असतात त्या लोकांना अशा वस्तू द्या की त्यांना त्यांचा त्यांना उपयोगी पडतील. म्हणजे बघा, या सोमवती अमावस्येला जर तुम्ही बारा ते साडेबाराच्या दरम्यान ब्राह्मणाला शिदा दिला तर अतिशय चांगलं. मग हा शिदा जो आहे तो तुम्ही एक वेळच्या जेवणाचा होईल इतका द्यायचा. एक किलो तांदूळ द्या, अर्धा किलो हरभरा डाळ द्या, अर्धा किलो गूळ द्या, गव्हाचं पीठ द्या, जेणेकरून एक पंधरा वीस पोळ्या होतील. बटाटे द्या, तेल द्या. जेवढं जेवणाचे पदार्थ पोळी पुरणपोळीचे असतात तेवढे सगळे तुम्ही नेऊन ब्राह्मणाच्या घरी दान केले तर अतिशय चांगलं. त्यानंतर बघा, गरीबाला एखाद्या छत्री द्या, पावसाळा सुरू आहे, ब्लँकेट द्या. जे मंदिराच्या बाहेर बसलेले असतात गरीब लोक त्यांना तुम्ही पैसे न देता खाण्याच्या वस्तू द्या, म्हणजे वडापाव द्या किंवा चहा द्या, अशा काही वस्तू द्या की त्यांना त्यांचं एक वेळचं पोट भरलं पाहिजे. जर पैसे तुम्ही दिले तर बऱ्याच मंदिराच्या बाहेर आता असं झालेलं आहे की बरेच नको ती लोकं पैसे मागत बसलेले असतात आणि आपल्या पैशाचा, आपल्या लक्ष्मीचा नको तिथं दुरुपयोग होत असतो. त्यामुळे पैसे शक्यतो देऊ नका, वस्तू स्वरूपात तुम्ही दान करा. वृद्धाश्रम असेल, अनाथ आश्रम असेल, अशा ठिकाणी तुम्ही खायला द्या, अन्न द्या, जेवण करून नेऊन पोच करा किंवा काहीतरी तिथे तुम्ही खायच्या वस्तू नेऊन देऊ शकता. केळी म्हणा, आंब्याचं सीझन आहे, त्या लोकांना आंबे खाता येतील असे आंबे द्या. अशा पद्धतीनं तुम्ही दान करू शकता. या दिवशी जास्तीत जास्त तुम्ही दान करा, सेवा करा, कुंकुमार्चन करा. त्यानंतर दुर्गाष्टमीचं वाचन करा, मल्हारी सप्तशती वाचा. सोमवार आहे, सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे तुम्ही शिवलेला अमृतचा अकरावा अध्याय वाचू शकता. ह्या जास्तीत जास्त सेवा केल्यामुळे तुमच्या घरातील दुःख, संकट, पितृदोष जे काय आहे ते निघून जातील. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, कुलदैवत कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं मी सांगते तुम्हाला, पितृ तुमचे तृप्त असतील तर सगळं तुम्हाला भरभरून मिळतं. पितृंचा जर तुम्हाला दोष लागला असेल तर फार तुम्हाला त्रास होतो. त्यामुळे पितृंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही पितृंची सेवा करा. आणि माणूस मेल्यानंतर त्याला सगळं करण्यापेक्षा जिवंत असताना माणसांची सेवा करा. वयस्कर माणसं असतील त्यांच्यावरती चिडचिड न करता त्यांना खायला द्या, त्यांच्या मर्जीनुसार किंवा त्यांना काय लागतं नको ते बघा. आणि आईवडिलांना कधीही वृद्धाश्रममध्ये सोडू नका, कारण आईवडिलांना वृद्धाश्रममध्ये आज तुम्ही सोडला तर उद्याही तुम्ही म्हातारे होणार आहे, तुमच्यावरती ती वेळ यायला वेळ लागणार नाही. त्यामुळं तसं काही करू नका. आईवडिलांची सेवा करा. वय वाढेल तसं त्यांना त्रास होत असतो, त्यांची बुद्धी थोडीशी विचलित झालेली असते, त्यामुळे त्यांच्या कलेनुसार जा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुरूंची सेवा करा आणि मग देवांची सेवा करा. गुरु आणि देव रुसले तर त्यांना मा म्हणवता येतं, त्यांची पूजा करून त्यांना आशी त्यांचा आशीर्वाद घेता येत असतो. पण पितृंचा कोप झाला तर त्यांना त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतात. हे नारायण नागबळी असेल हे करा तुम्ही घरच्या घरी. नारायण नागबळी करायला खर्च येतो तर तुम्ही पितृंचा तुम्ही दररोज पितृंच्यासाठी पितृस्तमन किंवा पितृस्तोत्र दक्षिण दिशेला तोंड करून दररोज वाचला तर अतिशय चांगलं. हे संध्याकाळी वाचायचं. आणि अकरा वेळा दररोज कालभैरवाष्टक पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायचं, त्यावरती अगरबत्तीची थोडीशी ते अंगारा उदी पडलेली असते ते घालायचं. अकरा वेळा तुम्ही कालभैरवाष्टक म्हणायचं आणि त्यानंतर तुम्ही ही मोहरी संपूर्ण घरामध्ये टाकायची, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. त्यामुळं सुद्धा तुमच्या घरातले दोष असतील, नकारात्मकता असतील, त्रास असेल तो सगळा दूर होईल. नक्की हे उपाय करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. व्हिडिओ का शेअर करा म्हणते, कारण कोणाला काही उपाय माहीत नसले तर त्यांना तुमच्या व्हिडिओमुळं, तुम्ही शेअर केलेल्या व्हिडिओमुळं फायदा होईल. आणि दुश्मन जरी असला तरी त्याला चांगला सल्ला द्या, त्याला शेअर करा, त्यामुळं त्याला फायदा झाला तर अतिशय चांगलं, कारण त्यातूनच आपल्याला दहा वीस टक्के आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेअर करा. आणि कुणाचेही व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला बघत असाल, ज्यावेळी तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करता आणि व्हिडिओ बघत असता, मग कॉमेडी असू द्यात, सेवेचे असू द्यात, बातम्याचे असू द्यात किंवा कुठलेही असू द्यात, त्या व्हिडिओंना तुम्ही सबस्क्राईब करत जा. कारण जो व्हिडिओ बनवतो त्याच्यासाठी तुमचं एक सबस्क्रायबर प्रोत्साहन असतं. त्यामुळे नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझाही व्हिडिओ जो कोणी नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सोमवती अमावस्येच्या आणि शनी जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सेवा करा आणि आशीर्वाद घ्या आणि तुमच्या घराची लक्ष्मी करा. श्री स्वामी समर्थ.